घडाची वादी चांगली सुपर करायची आणि माल बी टॉप क्वालिटीचा करायचा आहे. मग आजची फवारणी तुम्हाला बघून जावंच लागेल. टॉप क्वालिटीची फवारणी आज आपण तीन औषधं वापरली ती. ह्या फवारणीनं तुमचा माल शायनिंग बाज होणार म्हणजे होणार. आज आपण फवारणी करणार आहे की ती शंभर लिटर पाण्याचं प्रमाण आहे बरं का, पण पंपाव करणार आहे. पाऊस येतो या, त्यामुळे पंपाव करणं सगळ्यात भारी मला तर वाटतं या, कारण पाऊस आल्यावर धुवून बी जाऊ नये अशी आपल्याला काळजी घ्यायची. कमीत कमी दोन तीन तास तर वाळाय गावाय पाहिजे त्याला. सगळ्यात पहिल्यांदा आपण दारूची अर्धी क्वार्टर घेतलेली आहे, त्यात थोडं पाणी मिक्स केलंय. नंतर आपण एक ग्रॅम आये घेतलेला आहे आणि तुकडा जे आपण देशीचा ते अर्धाच घेतलेला आहे बरं का. आणि त्यात पाणी आपल्याला परत ऍड करायचं आहे, म्हणजे अडीचशे एम एल पाणी करायचं आहे आपल्याला बरोबर टिंगच्या बाटलीत. आता देशी दारूचा जे रिझल्ट आहे ती देशी दारू पितंय त्यांनाच विचारा, त्यांच्या पुढे ब्रँडेड जरी आणून दिली तर ती देशीच पेणार, अर्धीच पेणार, पण सगळ्या गावात गर्दीच करून टाकणार आहे. चांगलं स्टिंगच्या बाटलीत टाकून विगरून घ्यायचं आणि वीस लिटरच्या पंपाला पन्नास एम एल वापरायचं. आणि दुसरं आपण घेतोय लॉंगिश. आता लॉंगिशमध्ये चार पाच कंटेन आहे ती. आता हे कुठल्या कंपनीत आहे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये शंभर टक्के सांगतो. हे आपण लिटरला एक मिली वापरायचं, ह्याच्यामुळे आपला माल चांगला चमकणार आणि वादी सुपर होणार आहे. आता नंतर आपण घेतलं चिलीडर झिंक. झिंकमुळे माल चांगला फ्रेश राहतून चोच अजिबात आपल्या मालाला येत नाही. सगळं आपलं टाकलेलं आहे ते विगरून घ्यायचं पंपात, गदा गदा हलवून घ्यायचं पंप आणि फवारण्याला फक्त तुषार उडवायचं. लय ओलं करायचं नाही तर घड ओलं केल्यावर लय डाग राहते तर परत घडावरनी. आपल्या व्हिडिओ रोजच वाईट कमेंट करते ती नाही, त्यांना ह्यातली राहिलेली शिल्लक दारू पाजाय म्हणतो. काय तुमचा विचार आहे, बरोबर आहे का?